पिंपरी चिंचवडमधील आदित्य बिर्ला मेमोरियल हॉस्पिटलच्या वतीने आपल्या vaccine फॉर होप या उपक्रमाच्या उद्घाटनाची घोषणा करण्यात आली आहे. ह्युमन पॅपिलोमा व्हायरस म्हणजेच एच पी व्ही लसींच्या माध्यमातून सर्व्हायकल कॅन्सरशी म्हणजेच गर्भाशयमुखाच्या कॅन्सरशी लढण्याच्या उद्देशाने हा समुदाय केंद्री उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमाच्या उद्घाटन कार्यक्रमाला महिला आणि बालविकास खात्याच्या मंत्री aditi tatkare आणि आदित्य बिर्ला मेमोरियल हॉस्पिटलचे मुख्य कार्यकारी अधिकारी पामेश गुप्ता उपस्थित होते. Gynaecology onco surgeon doctor Nikhil Parvate, gynaecology specialist doctor Amit Patil यांनी आदित्य बिर्ला मेमोरियल हॉस्पिटल म्हणजेच ए बी एम एचची अविरत बांधिलकी अधोरेखित केली. vaccine फॉर होप हे अभियान सहा महिन्यांच्या कालावधीत नऊ ते चौदा वर्ष वयोगटातील अल्पवयीन मुलींना मोफत एच पी व्ही लस पुरवण्यासाठी विचारपूर्वक आखण्यात आले आहे. एच पी व्ही प्रादुर्भावाच्या दृष्टीने अधिक धोका असलेल्या लोकसंख्येतील वर्ग यासाठी निश्चित करण्यात आला आहे. एच पी व्हीशी निगडीत विकारांचा, विशेषतः सर्व्हायकल कॅन्सरचा प्रतिबंध करून समुदायाचे आरोग्य अधिक चांगले करण्याच्या ए बी एम एचच्या उद्दिष्टांशी हा उपक्रम सुसंगत आहे. रुग्णालयाने पुढील पिढ्यांना सुरक्षित करण्याप्रती तसेच समाजातील आरोग्य व्यवस्थेतील त्रुटी दूर करण्याप्रती आपले समर्पण अधिक दृढ करत लसीकरण शिबिरांच्या आयोजनातही सहाय्य केले आहे. Cervical cancer हा भारतातील आरोग्यासंदर्भातील महत्त्वाचा चिंताजनक विषय आहे. देशातील स्त्रियांमध्ये आढळणाऱ्या कॅन्सरच्या प्रकारांमध्ये सर्व्हायकल कॅन्सरचा क्रमांक दुसरा आहे. वर्तमान अंदाजानुसार दरवर्षी एक लाख तेवीस हजार नऊशे सात स्त्रियांना सर्व्हायकल कॅन्सरचे निदान होते आणि सुमारे ऐंशी हजार स्त्रियांचा यामुळे मृत्यू होतो. प्रामुख्याने सोळा आणि अठरा या प्रकारांच्या अतिधोक्याच्या समजल्या जाणाऱ्या एच पी व्ही स्ट्रेन्सच्या प्रादुर्भावामुळे बहुतेकदा सर्व्हायकल cancer होतो. एच पी व्ही नाहीसा करणारी लस हा अत्यंत प्रभावी प्रतिबंधात्मक उपाय आहे. मात्र तरीही लस घेतली जाण्याचे प्रमाण कमी आहे. म्हणूनच vaccine फॉर होप सारखे उपक्रम या प्रतिबंध करण्याजोग्या आजाराविरोधातील लढ्यात महत्त्वपूर्ण आहेत. vaccine फॉर होप अभियान केवळ लसीकरण पुरवत नाही, तर Cervical cancer, त्याची कारणे आणि नियमित तपासणीचे महत्त्व यांबाबत जागरूकताही निर्माण करते. दर्जेदार आरोग्य सेवा पुरवण्याच्या आपल्या उद्दिष्टांशी ए बी एम एच बांधील आहे आणि समुदायाच्या स्वास्थ्याला देणारे असे उपक्रम भविष्यकाळातही सुरू ठेवणार आहे. आदित्य बिर्ला मेमोरियल हॉस्पिटलचे मुख्य कार्यकारी अधिकारी पामेश गुप्ता यांनी या उपक्रमाबाबत उत्साह व्यक्त केला. ते म्हणाले, प्रतिबंधात्मक आरोग्य सेवा हा निरोगी समाजाचा पाया आहे. यावर ए बी एम एचचा विश्वास आहे. vaccine फॉर होप सारखे अभियान म्हणजे आवश्यक साधने आणि ज्ञानाच्या माध्यमातून सर्व्हायकल कॅन्सरशी लढण्यासाठी समुदायांना सक्षम करण्याप्रती आमच्या समर्पणाची पावती आहे. मोफत एच पी व्ही लसी पुरवून आपल्या कन्या, बहिणी आणि मातांचे या विदारक तरीही प्रतिबंध करण्याजोग्या आजारापासून संरक्षण करण्याचे उद्दिष्ट आमच्यापुढे आहे, असेही पामेश गुप्ता यांनी स्पष्ट केले.
निःशुल्क एच पी वी टीका टीकाकरण हम pcmc और pune के सिटीजन्स को लगाने जा रहे हैं. इसका उद्देश्य है कि हमारे आगे आने वाली जो पीढ़ी है महिलाओं की, उसको हम Cervical cancer से किस तरह से निजात दिला सकें. हम माननीय मंत्री aditi tatkare जी की उपस्थिति से सम्मानित महसूस कर रहे हैं. मैडम, आपका समर्थन हमारे लिए एक बहुत बड़ी प्रेरणा है. मैं एक बात शेयर करना चाहूँगा कि जैसे ही हमने ये इनिशिएटिव प्लान किया, सबसे पहले जो विचार मन में आया कि महाराष्ट्र के जो women and child development minister हैं और जो बहुत ही वोकल हैं विमेन हेल्थ के लिए, उनसे हम कांटेक्ट करें और उनको रिक्वेस्ट करें कि वो इस सब आ, का उद्घाटन करें. And I am very happy to say that madam has agreed without any and she has given us time as per our requirement. Bharat का अगर हम चित्रण करते हैं तो भारत में संपूर्ण टीकाकरण अभियान चल रहा है काफ़ी सालों से, और इसके तहत हमने डिप्थीरिया, पोलियो, टेटनस, एंसेफलाइटिस, इस तरह की कई सारी बीमारियों से निजात पाने में सत्तानवे परसेंट अचीवमेंट हमारा है कि सत्तानवे परसेंट पॉपुलेशन इन सब बीमारियों के अगेंस्ट टीकाकृत हो चुकी है. बट हमें हर टाइम आगे देखना है, हमें हर टाइम हमारा ध्यान रखना है क्या नई ट्रेंड्स सोसाइटी में डेवलप हो रहे हैं. और cancer एक बहुत बड़ा चिंताजनक विषय है जिस और जो कि जिसके इंसिडेंसेस हम देख रहे हैं हर साल बढ़ते जा रहे हैं. तो Cervical cancer अगर हम देखें, Cervical cancer महिलाओं में cancer का दूसरा सबसे बड़ा रीज़न है आफ्टर ब्रेस्ट cancer. अभी तक जो लास्ट एस्टिमेट है, हर साल करीबन पिचहत्तर हजार महिलाएं एच पी वी और Cervical cancer की वजह से they succumb to the cervical cancer every year and it is a cause of big concern for all of us. इसका सबसे बड़ा आ, जो रोकथाम है वो है स्क्रीनिंग और जो vaccination is the best way to actually handle the cervical cancer. And the good thing is we are fortunate that for cervical cancer there are vaccines which are available through which we can actually eradicate cervical cancer. So ये जो हमने पहल ली है एच पी वी vaccination की, इसका मुख्य उद्देश्य यही है कि जिस cancer के लिए टीकाकरण अवेलेबल है बट पब्लिक अवेयरनेस की वजह से या उसकी हाई कॉस्ट की वजह से जो हमारा अडॉप्शन कम चल रहा है अभी सोसाइटी में, उसको हम किस तरह से एक मास मूवमेंट डेवलप करके जनप्रतिनिधियों के सहयोग से, मीडिया के सहयोग से, आ, हमारे डॉक्टर्स के सहयोग से हम किस तरह से इसको जनता में लेके जाएं और हमारे आगे आने वाली पीढ़ी है उसको जितना हम हेल्प कर सकते हैं वो करें. यही इसका मुख्य उद्देश्य है.
महिला आणि बालविकास खात्याच्या मंत्री तसेच कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या aditi tatkare यांनी रुग्णालयाद्वारे केल्या जाणाऱ्या प्रयत्नांची प्रशंसा केली. त्या म्हणाल्या, आदित्य बिर्ला मेमोरियल हॉस्पिटलने vaccine फॉर होप अभियान सुरू करण्यासाठी घेतलेली भूमिका प्रशंसनीय आहे. जागरूकता वाढवण्यात तसेच गरजूंना अत्यावश्यक आरोग्यसेवा पुरवण्यात असे उपक्रम महत्त्वपूर्ण ठरतात. या उदात्त प्रयत्नांचा भाग होणे माझ्यासाठी सन्मानास्पद आहे आणि प्रत्येकाने यात सहभाग घ्यावा म्हणून मी प्रोत्साहन देते, असेही त्यांनी नमूद केले.
आदित्य बिर्ला मेमोरियल हॉस्पिटलच्या वतीने मुलींसाठी नऊ ते सोळा वयोगटाच्या मुलींसाठी आज एच पी व्ही vaccination चा जो प्रोग्राम त्यांनी घेतलेला आहे, vaccine फॉर होप, आणि हे खूप चांगलं एक इनिशिएटिव्ह आहे जे त्यांच्या वतीने सुरू करण्यात आले. पहिल्या टप्प्यामध्ये ते पाच हजार मुलींना एच पी व्ही vaccines देणार आहेत आणि हा एक अतिशय उत्कृष्ट, स्तुतीय आणि त्याचबरोबर महत्त्वपूर्ण एक उपक्रम आहे जो हॉस्पिटलच्या वतीने त्यांनी हाती घेतलेला आहे. इथे स्थानिक महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांमधल्या मुलींना आज प्राथमिकता आम्ही हा सुरू करत असताना त्या मुलींना आज vaccine देण्यात येणार आहेत आणि त्याचबरोबर त्यांचं एक चांगलं हेल्थ कार्ड आणि एक vaccination चं सर्टिफिकेटसुद्धा त्यांच्या वतीने तयार करण्यात आलं आहे. आज आमचे दोन्ही स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत, अण्णा आहेत आणि त्याचबरोबर उमाताई आहेत, इथले सर्व स्थानिक नगरसेवक आहेत, यांनी सुद्धा त्याच्यामध्ये एक सहभाग घेऊन हॉस्पिटलच्या प्रशासनासोबत एक समतोल राखून, एक समन्वय राखून जास्तीत जास्त मुलींपर्यंत हे vaccine कसं पोचवता येईल याचाच एक प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि मी आदित्य बिर्ला मेमोरियल हॉस्पिटल, त्यांचे सी ओ असतील गुप्ताजी, त्यांचा सर्व स्टाफ असेल, डॉक्टर्स असतील, यांचे खूप आभार मानते की इतक्या मोठ्या पद्धतीनं, कारण या vaccine ची एका vaccine ची किंमत दोन हजारपेक्षा जास्ती आहे आणि आज इतक्या मोठ्या संख्येने ते हे vaccination करतायत, हे खरंच खूप उल्लेखनीय आहे. मी त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देते या उपक्रमाबद्दल.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.